आयुष्याच्या प्रवासात माणसं भेटत जातात. काही हात धरून चालायला शिकवतात, तर काही हात सोडून शिकवून जातात. काही भेटी आशीर्वादासारख्या वाटतात आणि काही जखमेच्या स्वरूपात अनुभव देतात. कधीकधी आपण कोणावर तरी मनापासून विश्वास ठेवतो आणि क्षणात तो विश्वास तुटून जातो. पण आपण त्यामधून खूप काही शिकतो की प्रत्येक माणूस आपल्यासाठी बनलेला नसतो आणि प्रत्येक नातं आयुष्यभरासाठी नसतं. खरं म्हणजे आपल्या आयुष्यात येणारी माणसं दोन गोष्टी शिकवून जातात. आपल्याला साथ देण्यास तयार करतात किंवा सोडून जाऊन मजबूत बनवतात. जो राहतो तो आपला आणि जो जातो तो धडा, अनुभव आणि या गोष्टींपासून आयुष्यभरासाठी कृतज्ञ राहायला शिकवतो. कारण कोण काय आपल्या आयुष्यामध्ये बनून आलंय हे आपल्याला माणसं निघून गेल्याच्या नंतर कळतं. बाकी आपण शिकत राहायचं नव्याने. श्री स्वामी समर्थ.